कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी माझी विनंती आहे. मित्रमंडळ पेठअहमदपूर द्वारा आयोजित आमच्या या भव्य तान्यापोळ्यामध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आणि आमच्या या आयोजनामध्ये अनेक उत्कृष्ट वेशभूषेसाठी आम्ही चार नाव निवड निवडणार आहे. तरी थोडं उभं राहावं जेणेकरून परीक्षक आपल्या जवळून निघून जातील तर या आपल्या नंदीचं आणि आपलं परीक्षण होणार नाही. याच्यासाठी मी आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी निरीक्षणाला सुरुवात करायची आहे आणि सर्व आजूबाजूला असलेल्या नंदीधारकांना मी विनंती करतो की आपण आपले नंदी मंदिर आपल्या ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये घेऊन यावे. आपल्या या आयोजनामध्ये पारितोषिक तसेच तरी सर्व नंदी करेल, सर्वांनी याची दक्षता घ्यावी. निघालेले आहे तरी तरी सर्व नंदीधारकांना आहे की आपण आपल्या नंद्याजवळ उभं राहा. सर्व निरीक्षक आपल्या नंद्यांना पाहण्यासाठी आपली वेशभूषा काय परिधान केलेली आहे हे पाहण्याकरिता निघालेले आहे. तरी सर्व नंदी परीक्षक आपल्यापासून निघून जातील तर आपल्या नंदीचं परीक्षण होणार नाही. आणि जरी कोण आणि सोबतच आमच्या या आयोजनाला भरघोस असं पारितोषिक देणाऱ्या सर्वांचं मी सुद्धा मनोमन स्वागत करतो. तसेच येणारे प्रथम पारितोषिक देणारे श्रीकृष्ण गाडेकर यांच्यातर्फे द्वितीय पारितोषिक आम्हाला प्राप्त झालेलं आहे. आणि स्वर्गीय सलीम काजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोहिम काजी यांच्यातर्फे तृतीय पारितोषिक आमच्या या आयोजनाला प्राप्त झालेला आहे, पारितोषिक प्राप्त झालेला आहे. आणि निखिलजी हजारे यांच्यातर्फे पाचव्या क्रमांक क्रमांकाचं पारितोषिक आणि स्वर्गीय विठ्ठलरावजी गुल्हाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदित्य गुल्हाने यांच्यातर्फे सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आणि तसेच तसेच सातव्या क्रमांकाचं पारितोषिक शहीद भगतसिंग ग्रुप Ashti सागर मेंढे यांच्यातर्फे आम्हाला इथे प्राप्त झालेलं आहे. आणि तसेच रॉयल ट्रेडर्स यांचे संचालक साकिब खान यांच्यातर्फे आठव्या क्रमांकाचं परिचय आहे. तसेच पंकज चातुरकर यांच्या यांच्याकडून आम्हाला नवव्या क्रमांक आम्हाला अकराव्या क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. हे रोख पारितोषिकातील दाते आहे. तर मी सर्वांचा खूप खूप आभार मानतो आणि सर्वांचं स्वागत करतो. आणि विशेष पारितोषिकामध्ये उत्कृष्ट वेशभूषेच्या पारितोषिकामध्ये ज्यांचं आम्हाला सहकार्य, ज्यांनी पारितोषिक आम्हाला दिलेलं आहे ते या वेशभूषेच्या पारितोषिकामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. मी त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला पारितोषिक मिळालेलं आहे, त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि तसेच राहुल भाऊ हजारे यांच्यातर्फे उत्कृष्ट वेशभूषेमध्ये आम्हाला पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. तसेच आमच्या वेळोवेळी सहकार्यात येणारे, आमच्या कोणत्याही कार्यक्रमाला वेळोवेळी सहकार्य करणारे संतोष भाऊ गुल्हाने आणि अतुल भाऊ गुल्हाने यांच्यातर्फे सुद्धा सर्व बाळगोपाळांना खाऊचं वाटप होणार आहे. तर मी त्यांचं सुद्धा खूप तर मी त्यांचं सुद्धा खूप खूप आभार. तरी सर्व नंदीधारकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या नंद्याजवळ उभं राहावं, हे माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की आपल्या जर मोटरसायकल आपण आपल्या मोटरसायकल बाजूला घ्यावी आणि आपण आपला खाऊचं वाटप सर्व बालगोपाळांना करावी, जेणेकरून आपला कार्यक्रम आटोपला घेता येईल. पावसाचा व्यत्यय कधीही येऊ शकतो, तर याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या आयोजनाला ज्यांचे नंदी एकदम सर्वोत्तम साधारण आहे अशा नंद्यांचं जुबेर खान यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जुबेर खान यांच्यातर्फे तिचे ठाणेदार साहेब जोशी सर यांचं मी सरचं स्वागत करतो. सरांचं स्वागत, सरांचं इथे आगमन झालेलं आहे. तरी माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जोशी सरांना व्यासपीठाकडे घेऊन या. ठाणेदार साहेबांनी की आपण प्रतिमेचं पूजन करावं अशी मी आपणास विनंती करतो. साहेब साहेब पूजन करून घेणार तो. आणि आपल्या आयोजन समितीचे सर्व साठी गेलेले आहे, तरी माझी सर्व नंदीधारकांना विनंती आहे की आपण नंदीच्या आजूबाजूला उभे राहा, जेणेकरून आपल्या नंद्यांचं निरीक्षण आपल्या निरीक्षण निरीक्षकाकडून व्यवस्थित होईल आणि आपल्या वेशभूषेसहित आपण सर्वांनी तिथे उभं राहा. अत्यंत भरघोस अशा पारितोषिकांची लयलूट आपल्या सर्व नंदीधारकांच्या सेवेमध्ये येथे होत आहे. सर्वांनी याची काळजी घ्यावी. आलेल्या सर्व आपले मान्यवर जोशी साहेब जोशी साहेब आणि तसेच आमच्या Ashtiच्या पोलीस पाटील मॅडम पानपांडे काकू यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठाकडे येण्याची कृपा करावी. आणि या कार्यक्रमाला आपण असंच चालू ठेवू, Ashti शहराला संदेश द्यावा अशी मी आपणास विनंती करतो.
ठाणेदार Ashti पोलीस स्टेशन या सर्वांनी माझ्या मित्रांनी सर्वांनी झाले. एक्झॅक्टली मी सांगतो की माझ्या शहरामधल्या जेवढा पोलिसांचा आतापर्यंतचा कार्यकाळ आहे त्यामध्ये आज आणि या साईड या ठिकाणचा आणि इतर त्या सव्वा लाख या साईडचा जो आपण बघितलेला आहे पोळा, तर खूपच असा अभिमानास्पद असं वाटत आहे की मी Ashti पोलीस स्टेशनला करमणुकीवर इथे आलेलो आहे. खरंच लोकांचा सहभाग आणि इतर लोकांचा, महिलांचा, भगिनींचा, माझ्या मित्रांचा, मित्र असो उत्तमभाई किंवा आपल्या पोलीस पाटील आहेत, या सर्वांनी या कार्यक्रमाला आणि इतर तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला सक्सेस केलेला आहे. यासाठी सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद असं करतो.
खूप खूप धन्यवाद साहेब. साहेबांनी अत्यंत मौल्यवान वेळ आपल्या पेठअहमदपूर ग्रामाला दिला. संपूर्ण तालुक्याची जबाबदारी असणारे साहेब वेळेतला वेळ आपल्या या ग्रामवासियांसाठी इथे उपलब्ध झाले. खूप खूप सरांचे आभार मानतो.